भारतीय जनता पार्टी मालवण नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. संकल्प विजयाचा, विकास मालवणचा. भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष उमेदवारासह वीस नगरसेवक उमेदवारांच्या कमळ या निशाणीसमोरील बटण दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. आवाहक माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब, प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र. तसंच माननीय श्री नितेश राणे साहेब, मंत्री मत्स्य व्यवसाय व बंदर विकास, महाराष्ट्र राज्य, तसंच पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्हा. आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ शिल्पा यतीन खोत. प्रभाग क्रमांक एक मधील श्री मंदार मोहन केणी, प्रभाग क्रमांक एक सौ दर्शना नामदेव कासवकर, प्रभाग क्रमांक दोन श्री ललित हरी चव्हाण, प्रभाग क्रमांक दोन सौ अमृता अनिकेत फाटक, प्रभाग क्रमांक तीन श्री पंकज श्रीरंग सादिये, प्रभाग क्रमांक तीन सौ सुवर्णा सुहास वालावलकर, प्रभाग क्रमांक चार श्री रोहन रजनीकांत पेंडुरकर, प्रभाग क्रमांक चार सौ संतोषी संतोष कांदळकर, प्रभाग क्रमांक पाच श्री यतीन परशुराम खोत, प्रभाग क्रमांक पाच सौ महानंदा किशोर खानोलकर, प्रभाग क्रमांक सहा श्री चंद्रशेखर उर्फ गणेश कुशे, प्रभाग क्रमांक सहा सौ महिमा महेश मयेकर, प्रभाग क्रमांक सात श्री सौरभ श्रीकृष्ण ताम्हणकर, प्रभाग क्रमांक सात सौ दीपाली दिलीप वायंगणकर, प्रभाग क्रमांक आठ श्री संतोष मधुकर शिरगावकर, प्रभाग क्रमांक आठ मरीना मोतेस फर्नांडिस, प्रभाग क्रमांक नऊ श्री सन्मेश सुरेश परब, प्रभाग क्रमांक नऊ सौ अन्वेषा अजित आचरेकर, प्रभाग क्रमांक दहा श्री रमेश बापू हडकर, प्रभाग क्रमांक दहा सौ सेजल सन्मेश परब. प्रकाशक विष्णू उर्फ बाबा मुंडकर.